आज जागतिक महिला दिनाच्या औचित्यानं राज्याचं चौथं महिला धोरण जाहीर करून लागू करण्यात आलं. गेल्या 3 वर्षांपासून हे धोरण रखडलेलं होतं, मात्र आज राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी हे धोरण जाहीर केलं. या महिला धोरणामुळे लेक लाडकी योजना, महिला सशक्तीकरण अभियान, मनोधैर्य योजना, महिला सक्षमीकरण केंद्र अशा विविध योजनांच्या माध्यमातून महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी व सक्षमीकरणासाठी मदत होणार आहे. त्याचबरोबर विशेषतः सरकारी आणि खाजगी क्षेत्रातील महिलांसाठी घरून काम करण्यासाठीची शिफारसही या धोरणात करण्यात आली आहे. तसेच यापुढे अधिकृत कागदपत्रांवर आईचं नाव लावणं बंधनकारक होणार आहे. आतापर्यंत केवळ समाज माध्यमांवर ऐच्छिक पद्धतीने आईचं नाव लावण्याची पद्धत सुरू झाल्याचं पाहायला मिळालं, पण आता ही गोष्ट कायदेशीररित्या बंधनकारक करण्यात आली आहे. राज्याच्या या चौथ्या महिला धोरणामुळे महिलांना सर्व क्षेत्रांमध्ये समान संधी मिळतील. ज्या महिला उद्योजिका आहेत त्यांना मार्गदर्शन मिळेल, त्याचबरोबर बाजारपेठाही उपलब्ध करून दिल्या जातील. त्याचबरोबर घरगुती हिंसाचारापासून संरक्षण मिळेल, चांगलं शिक्षण मिळेल आणि त्याचबरोबर आरोग्यासाठीच्या चांगल्या सुविधासुद्धा मिळतील आणि संपत्तीत योग्य संधी आणि योग्य वाटपसुद्धा संपत्तीचं करण्यात येऊ शकतं. त्यामुळेच येत्या काळामध्ये हे महिला धोरण जर कठोररित्या अंमलबजावणी करण्यात आलं तर या सगळ्याचा महिलांना खूप मोठ्या प्रमाणात फायदा होताना पाहायला मिळेल. कॅमेरामन शिवाजी साळुंखेसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.